नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मराठी भाषण. आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि प्रत्येक माणसाला माणसाने माणसाप्रमाणे वागवावे, प्रत्येक माणसाला माणसासारखे जगता यावे यासाठी आयुष्यभर समता, बंधुता आणि सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी याकरिता समर्पण दिले असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या असामान्य विचारांपुढे नतमस्तक होण्यासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या असामान्य व्यक्तिमत्वाची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर ती होती एक शक्ती, ते होते एक युग, तो होता एक विचार, समाज परिवर्तनासाठी, समाजातील पीडितांना न्याय देण्यासाठी. असंख्य पुस्तके वाचून केवळ मस्तकामध्ये विचार साचवले नाही, तर त्या मस्तकातील विचार आणि आचार यांची सांगड घालून समाजाला मार्गदर्शन करणारे थोर पंडित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मिळवलेल्या ज्ञानाचा, कौशल्यांचा उपयोग समाजहितासाठी, समाजातील पीडितांसाठी, रंजलेल्या गांजलेल्यांसाठी, वंचितांना न्याय देण्यासाठी करणारे समाज उद्धारक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक, पत्रकारिता, कायदे यांसारख्या अनेक क्षेत्रामध्ये आपल्या तेजस्वी वक्तृत्व आणि कुशल नेतृत्वाने ठसा उमटवणारे असामान्य अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. अशा वंदनीय, प्रेरणादायी आणि सदैव मार्गदर्शक ठरणाऱ्या या महामानवाच्या जीवन कार्याला मानाचा मुजरा. लहानपणी शालेय जीवनात प्रतिकूल परिस्थितीमुळे एक पुस्तक खरेदी करू न शकणारा मुलगा आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर अखिल देशाच्या नियमावलीचे पुस्तक अर्थात संविधान लिहू शकतो, हा विश्वास आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन चरित्र देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आयुष्यभर अस्पृश्यतेविरुद्ध लढले, अनेक मोर्चे काढले, अनेक आंदोलने केली, पण समाज हितापासून दूर हटले नाही. तत्कालीन परिस्थिती फारच विचित्र आणि अन्यायकारक होती. अस्पृश्यांना अनेक ठिकाणी अपमान सहन करावा लागत होता, अनेक ठिकाणी हक्क नाकारले जात होते. अशा वेळी आंबेडकरांनी पिण्याच्या पाण्यासाठी, मंदिरामध्ये प्रवेशासाठी सत्याग्रह केले, आंदोलने केली याने यशस्वीही झाले. आजही आंबेडकरांचे जीवनचरित्र असंख्य लोकांना प्रेरणादायी ठरत आहे. भारतासह जगभरातील कोट्यावधी शोषित, पीडित, क्रांतिकारी व मानवतावादी लोकांचे प्रेरणास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. पण आज समाजात डोकावले तर दिसून येते, काही घटक महापुरुषांना जाती जाती, धर्माधर्मामध्ये वाटून घेत आहेत. काही स्वयंघोषित इतिहासकार इतिहासाला हवा तसा आकार देऊन महापुरुषांना बदनाम करत आहेत. आम्हीच यांचे खरे अनुयायी अशी समजूत करून घेत काही महाभाग महापुरुषांची व्यक्तिमत्वे खुजी बनवत आहेत. काही जण तर महापुरुषांची नावे घेत, महापुरुषांचे फोटो मिरवत समाजात विचार प्रदूषण निर्माण करत आहेत. हे पाहून अंतःकरण तुटत आहे. कोण समजावील अशांना की बाबांनो, महापुरुष हे कोण्या एका जाती धर्माचे नव्हतेच मुळी. महापुरुष हे अखिल मानव जातीचे होते. मानव जातीसाठी कार्य त्यांनी केले.
जागतिक दर्जाचे अर्थशास्त्रज्ञ, कायदे पंडित, लेखक, समाजसुधारक, तत्वज्ञ, भारताच्या संविधानाचे शिल्पकार, मानवी हक्कांचे कैवारी असलेले स्वतंत्र भारताचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.